मुंबई परिसर महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. अखिलेश शुक्ला तात्काळ निलंबित असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही, मराठी माणसावर अन्याय होऊ देणार नाही असं ठणकावून मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी सांगितलंय.
कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच होता, मराठी माणसाचाच आहे आणि मराठी माणसाचाच राहील. कधी कधी काही नमुने चुकीचं वक्तव्य करतात, माज आणल्यासारखं करतात. अशा माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा अखिलेश शुक्ला MTDCचा कर्मचारी आहे, त्याच्यावर FIR नोंद झालेला आहे. खडक पत्नीवरही दोघांवरही आहे, त्याची कॉपी आहे माझ्याकडे. खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे. त्याला तात्काळ निलंबित करण्याची कारवाई या ठिकाणी करण्यात येते आहे आणि पुढील कारवाई पोलीस करतील. आज मुंबईचं सगळं रिडेव्हलपमेंट कधी झालं? त्या रिडेव्हलपमेंट मधला मराठी माणूस बिचारा कुठेतरी 300 स्क्वेअर फूट मध्ये बसलेला आहे आणि मोठ्या मोठ्या फ्लॅटमध्ये कोण राहत आहे त्या ठिकाणी. पण एक निश्चितपणे आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे, मुंबई महाराष्ट्राची आर्थिक राजधानी आहे. या आर्थिक राजधानीमध्ये देशभरातला टॅलेंट पूल येतो आणि ते सगळे त्या ठिकाणी राहतात.